आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.
मी सर्व तमाम आपल्या संगमनेर तालुक्यातील हिंदू बांधवांना व भगिनींना सगळ्यांना आवाहन करते की आज जे घारगाव इथे घडलेलं प्रकरण जे आहे, आंबी खालसा येथील आपली हिंदूंची एक मुलगी लव जिहाद प्रकरणामध्ये अडकलेली आहे. आपल्या मुलीला गळफास टाकून फसवलेलं आहे जहाद्याने. म्हणून आपल्या मुली सुरक्षित राहावं, आपल्या मुली जर वाचवायच्या असतील तर सर्व हिंदू बांधवांनी, भगिनींनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आता जो शुक्रवारी जो आंबी खालसा इथून गावातून मोर्चा घारगाव बस स्टँड पर्यंत नेणार आहे, ह्या गोष्टीचा निषेधार्थ की आपली हिंदूंची जी पोरगी लव जिहाद प्रकरणात अडकली, जिहाद यांनी फसवली, म्हणून आपल्या दुसऱ्या मुली फसू नये, आपल्या मुलींमध्येही जनजागृती व्हावी, याच्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. हे आंदोलन आपल्याला आपल्या लेकरी बाळा सुखी असाव्या किंवा त्यांचं संरक्षण व्हावं याच्यासाठी आपल्याला एकत्र येऊन हे आंदोलन करायचं आहे. म्हणून सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून लोकांची लेक म्हणून असं म्हणू नका. उद्या तुमच्याही घरावर तो प्रसंग घडू शकतो, उद्या तुमच्याही लेकी अशा जाऊ शकता. याच्यासाठी प्रत्येक आईने आणि बापाने, भावाने, बहिणीने सगळ्यांनी एकत्र येऊन हा मोर्चा आपल्या लेकीसाठी आहे, म्हणून आपण आपल्या बहिणीसाठी आहे, म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या आंदोलनाला सपोर्ट करा ही विनंती. रामकृष्ण हरी.
ज्या एका मुलीला पळून नेऊन खऱ्या अर्थानं तिच्यावर जे काही अनेक प्रकारचं या ठिकाणी दडपण आहे, ते दडपण म्हणजे अशा प्रकारचं की ती ज्या धर्माची आहे त्या धर्मामधून दुसऱ्या धर्मामध्ये परिवर्तन करणं किंवा आज ज्या या मुलीला एक इतक्या दहशतीमध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे की तिची ती तिच्या आईला, वडिलांना, वडील तर नाहीच आहे, परंतु तिच्या परिवाराला सुद्धा या ठिकाणी ती ओळखायला तयार नाही. याच्या हे असं होतं की हे जो प्रकार आहे तो अतिशय घातक प्रकार आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी सर्व पठार भागाच्या वतीनं, घारगाव पंचक्रोशीच्या वतीनं, आंबी खालसा परिसराच्या वतीनं या ठिकाणी सर्व ग्रामस्थ शुक्र शुक्रवारी ठीक नऊ वाजता शनेश्वर हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी बसून त्या दिवशी या ठिकाणी आपण मूक मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत. त्या त्यानंतर या ठिकाणी सर्व परिसरातील सर्व पेठा असतील, दुकानं असतील, हे सर्व बंद राहणार आहे. आपण हा निषेध या ठिकाणी दिवसभर करणार आहोत. त्यानंतर ठीक अकरा साडे अकराच्या दरम्यान या ठिकाणी सर्व परिसरातील सर्व ग्रामस्थ जमून या ठिकाणी एक सभा होईल आणि त्या सभेमध्ये या ठिकाणी हा जो काही निषेध जे जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्या निषेधाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मोठं या ठिकाणी आंदोलन, पुढची भविष्य पुढची जी काही दिशा आहे ती ठरवण्यात येईल. शैनेश्वर मंदिराच्या तिथं सर्व परिसरातील ग्रामस्थ जमल्यानंतर तिथून या ठिकाणी आपण रॅली आंबी खालसा शैनेश्वर मंदिराच्या तिथून या ठिकाणी घारगाव स्टँडपर्यंत या ठिकाणी ही रॅली निघणार आहे आणि त्यानंतर त्या रॅलीचं सभेमध्ये रू रूपांतर होणार आहे. सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी या या घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी सर्व आपण सर्व व्यवहार या ठिकाणी बंद ठेवायचे.
चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.